एक डाल पर तोता बोले, एक डाल पर मैना.
पण त्या डालवर दुसरा तोता येऊन बसला तर?
खरा प्रॉब्लेम सुरू होतो तो तेव्हा.
गिटार, तुम मुझे अंदर ढूंढ रहे हो और मैं बाहर तुम्हारा इंतजार कर रहा हूं.
एक मिनिट, अंदर ढूंढ रहे हो और मैं बाहर तुम्हारा इंतजार कर रहा हूँ.
हाँ?
अरे तुम्ही जर बाहेर होतात तर ते पंधरा गुंड आतमध्ये कुणाला ढूंढत होते? आणि जर ते पंधरा गुंड आतमध्ये होते तर तुम्ही बाहेर उन्हातान्हाचे काय करत होतात फडतरे?
आता
हृदयाचे ठोके मला ऐकू येत आहेत का माझ्याच हृदयाचे ठोके मला आतून ऐकू येत आहेत?
मला वाटतं माझ्या हृदयाचे तुला आणि तुझ्या हृदयाचे मला ऐकू येत आहे.
असं कसं होईल मग आता?
आता काय नाही, दोघांच्या हृदयाचे ठोके एकदम बंद पडायच्या आत ठोका कुड्या आणि दोघांनी हात करून एकदम काय ते आहे बघूया.
<laughs> More piece, more piece, more piece.
आहाहाहा, दिवे दिवे दिवे.
हे काय तोरण आहे?
हो, एका बाजूला मोरपीस, आता हे तोरण का बैल पोळ्यासारखं गळ्यात घालून हिंडायचं काय?
एका बाजूला दिवे. त्याने काय होणार पाहिजे नाही का?
बघितलं, टपकले मोती. मी श्रावणी, तू श्रवण.
अच्छा, तू श्रावणी, हा श्रवण. मग मी काय श्रावण बाळून तुम्हाला दोघांना कावडी बसून तुमच्या प्रेमसाखळीला फिरायला जाऊ?
अ, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या भेटीला आलो एक नवीन नाटक घेऊन आणि एका नवीन नाटकासह, नवीन कलाकारासह. अ, आणि स- या नाटकाचं नाव आहे स्थळ आले धावून. एक बऱ्याच दिवसांनी अ, हे नाटक आपल्या भेटीला आलेलं आहे आणि खूपच छान असं नाटक आहे. तर त्यातील कलाकार आपल्यासोबत आहेत, संजय मोने सर आहेत आणि डॉक्टर गिरीश ओक सर आहेत.
नमस्कार.
नमस्कार. अ, तर त्यांना मी विचारेन की नक्की या नाटकाबद्दल प्रेक्षकांना सांगा की आपले सर रोल काय आहेत आणि काय नाटक आहे.
नाटकाच्या बाबतीत भूमिका आणि सगळं ते सांगतील, पण मला पटकन सांगावं असं वाटतं म्हणजे संपूर्ण जगभर संतप्त तरुण, अँग्री यंग मॅन आणि मुलगा मुलगीला भेटणं, बॉय मीट्स गर्ल, हे दोन जे आहेत हे यशस्वी निर्मितीचे ठोकताळे आहेत. परंतु वरिष्ठ नागरिकांचा प्रेमाचा त्रिकोण हा आजपर्यंत कधीच आलेला नाही. तो या नाटकामध्ये आला आहे. हे त्याचं वेगळेपण आहे आणि त्याचं इतरांपेक्षा एकटं असल्याचं एक गमक आहे.
मोने म्हणाले तसं की वरिष्ठ नागरिकांच्या प्रेमाचा त्रिकोण तर या नाटकात आहेच, पण अजून एक यातली वेगळी गोष्ट अशी की हे जे कथानक आहे हे खूप खुसखुशीत पद्धतीने लोकांसमोर मांडलं आहे. नाहीतर वरिष्ठ नागरिकांच्या नागरिक म्हणजे त्यांचं प्रेम, त्यांची कंपॅनियनशिप किंवा त्यांनी पुन्हा लग्न करू करावं की करू नये याबद्दल बऱ्याच अडचणी येतात. त्यांच्या खालची पिढी त्यांना खूप विरोध करते वगैरे असं आपल्याकडे बघितलं जातं आणि तो विषय तसं गंभ गंभीर होत जातो आणि विनोदी राहत नाही. तर हे नाटक फार विनोदी प्रकारे आणि गमतीशीर पद्धतीने ह्या विषयाकडे बघतं. अर्थात दोन वरिष्ठ नागरिक तुम्हाला समोर दिसत आहेत, त्यामुळे दोन भूमिका यातल्या ज्या प्रमुख आहेत त्या आम्ही दोघं करतो आहोत. हे नाटक तुम्ही म्हणाल की बऱ्याच दिवसांनी येत आहे, तर बऱ्याच दिवसांनी नाटक नाही येत आहे, बऱ्याच दिवसांनी आम्ही दोघं एकत्र येतो आहे असं म्हणावं लागेल.
ओके
कारण आम्ही जवळपास पंचवीस वर्षांनी एकत्र काम करतो. आम्ही कुसुम मनोहर लिहिलेलं नाटक खूप यशस्वी नाटक होतं आमचं, ते जवळपास सातशे प्रयोग आम्ही केले आणि त्यानंतर जवळपास पंचवीस वर्षांनी आम्ही परत ही जोडी जी आहे आमची ती परत या नाटकाद्वारे येते. आमच्याबरोबर पौर्णिमा तळवलकर आहेत, त्या एक एक फूल दो काटे म्हटलं तरी चालेल <laughs> असं काहीतरी एक कथानक आहे. ते आत्ताच मी काही फोडत नाही तुमच्यासमोर, पण शेवटी काय होतं, कोण कोणाचा जोडीदार बनतो, कोण कोणासाठी जोडीदार शोधतोय आणि त्यात काय गमती जमती येतात, काय अडचणी येतात, मग एक त्यातला माणूस कसा चिडतो, तो कोण चिडतो, काय चिडतो हे तुम्हाला नाटक बघून कळेल. आणि ते चिडणंसुद्धा कसं गमतीशीर आहे आणि मग त्यातून काय काय गमती जमती निर्माण होतात आणि याभोवती नाटक सगळं फिरतं. आणि अतिशय गमतीशीर नाटक, पूर्ण फॅमिलीने एकत्र येऊन बघावं असं नाटक. आणि दोन तास डोकं काय डोक्यात तुमच्या काळज्या असतील, विवंचना असतील त्या विसरून जाऊन खळखळून हसायला लाव लावणारं हे नाटक आहे. तर हे जरूर बघा आणि तुम्हाला याने नक्की आनंद मिळेल.
दुसरं म्हणजे नाटक चाललेलं असतं, प्रेक्षक समोर असतात, त्यांचा आपापसात काही संवाद होत नसतो. पण आमच्या नाटकातला जो त्रिकोणातला एक कोण आहे तो प्रेक्षकांमध्ये जात नाही, पण प्रेक्षकांना बरोबर घेऊन, प्रेक्षकांना सूचित करून, प्रेक्षकांच्या सहाय्याने बरोबर घेऊन, म्हणजे असं वाटतं की मध्ये ही भिंत नाहीच आहे.
ओके.
हे एक त्यातली वेगळी गंमत.
एक प्रश्न विचारेन शेवटचा की वय वयोगटाचं बघायला गेलं तर तुम्ही तिघांचा जो वयोगट आहे तर ह्या नाटकाचं असं काय आहे की त्याच वयोगटातल्या लोकांना आवडेल की सगळ्या वयोगटातल्या लोकांना हा हे नाटक आवडेल?
आता सांगतो तुम्हाला, आपले पालक असतात ते फक्त इतरांचे पालक आपल्या पालकांना, आपण आपल्या पालकांवर प्रेम करतो की नाही, तसंच सर्व लोकांना हे नाटक आवडेल, सर्व लोक याच्यावर प्रेम करतील. कारण मित्राचे वडील आणि दुसऱ्या मित्राचे वडील हे एकमेकांना आवडत नाहीत, आपल्यालाही ते आवडत असतात.
बरोबर.
अ, आणि दो- आत्ता दोन ते तीन प्रयोग झाले असतील याचे, आणि त्या प्रयोगामध्ये अ, जेव्हा प्रेक्षक आपल्याला भेटायला येतात नाटक झाल्यानंतर, तर त्यांची प्रतिक्रिया कशी होती तुम्हाला?
छान होती. मी तेच सांगितलं मगाशी की सगळ्या फॅमिलीसाठी नाटक बघायला लोक येत आहेत. बऱ्याच रंगकर्मींनी सुद्धा हे नाटक बघून त्याबद्दल हेच म्हटलं की हे नाटक वेगळ्या प्रकारचं आहे, गमतीशीर आहे. प्रेक्षक सगळे खुश आहेत. त्यांना नाटकाचं नेपथ्य आवडतं आहे, नाटकातली वेश वेशभूषा आवडते, त्यातली कॅरेक्टर्स आवडत आहेत, कथानक आवडतं आहे, कथानक ज्या पद्धतीने मांडलं ते आवडतं आहे. आणि मला वाटतं की तुम्हाला सगळ्यांना हे नाटक खूप आवडेल.
खूप खूप धन्यवाद सर, अ, तुम्ही वेळ दिलात आणि नाटक सुरू होणार आहे आताच, तर ते वेळेअभावी आपण अ, आपल्याला त्यांनी वेळ दिला त्याबद्दल आपण धन्यवाद त्यांचे मानू. आणि नक्की नाटकाला तुम्ही या जवळच्या आपल्या नाट्यगृहात जेव्हा जेव्हा लागेल तेव्हा हे नाटक बघा आणि त्यांच्यापर्यंत तुमच्या प्रतिक्रिया नक्की पोहोचवा. धन्यवाद.